ओ शिट. हे बघा, काल आणलेलं प्लांटर आहे आणि रिका पाम ट्री, कारण कसं आहे ना, घरी आणलेली होती आधी आम्ही, पण ती झाली खराब, तर त्याच्यामुळे आम्ही परत आणली. आणि ती खराब होण्याचं कारण मी लास्ट टाईम सांगितलं होतं. सोबतच मी आणला आहे जेड प्लांट. जेड प्लांटचे बेनिफिट्स भरपूर आहे. ॲक्च्युली कुंडी थोडी खराब झाली जास्त मातीने, पण ती क्लीन करेल नंतर मी. काल त्याला फक्त जस्ट असंच लावून दिलं मी याच्यामध्ये. छान आज ग्रीन ग्रीन दिसत आहे ते. काल थोडंसं चिमल्यासारखं दिसत होतं, पण छान दिसत आहे. सो आणखी परत मला प्लांट आणायचे आणि प्लांट मला इतके आवडतात की असं वाटतं किती आणू किती आणू, जागा कमी पडेल एवढे प्लांट आणायची इच्छा होत आहे. पण ठीक आहे, मी बघणार आता काय आणायचे. तर मला काल फ्लावर प्लांट घ्यायचे होते, म्हणजे बरेचसे काही फुलांचे प्लांट्स आणायचे होते, पण ॲक्च्युली तिथं होते नाही.
A few moments later.
तर काहीच आता माझी पूजा झालेली आहे आणि नारळ फोडायचा आहे, तर फोडून देते का? डोक्यावर घे, दोन मिनिट पकड, मी धूप लावते.
धूप लागूनच नाही राहिली का दोन्ही?
आज खूप दिवस खराब आहे,
आज हे सांडवण, ते रांगोळी सांडवण, धूपच धूपच नाही लागन.
आजचं बकवास दिवस आहे.
नारळ फोडून देतो आता. हे फुटलं की नाही तर काय माहित, फुटन का नाही तर.
आपल्याला प्लेट घ्यायला लागते नारळ फोडायची, त्याला असं हे असते, त्याच्यावर आपटत
हम्म. कसा टिक
थोडंसं अक्षर नारळ
टिक्का लावून झाला. नारळ लावलं ना मी.
तू हुशार आहे बेटा. आणि ते नागोबाच्या नागोबाची पूजा तर ते प्लेट घ्यायला लागते यार, दगड नाही आपल्याकडे.
टचकन फोडतो आता. होतं ना काहीतरी. अच्छा, हे होतं आणि फोडलं.
व्हेरी गुड, वेल डन. फक्त ओलं नाही आहे, सुकं नारळ आहे. त्याचं रिझन असं आहे की ओलं नारळ आणायची इच्छा होती माझी काल, पण ॲक्च्युली ना आठवण नाही राहिलं मला, आयडिया नव्हती, पण ठीक आहे, चलो काम हो गया अपना. मान असतो नारळ फोडायचा, बाकी काही नाही. ओलं नारळ खायची इच्छा आज माझ्या हाताने हे कामं जास्त होऊन राहिले यार, माहित नाही. घे पकड मोबाईल, पकड दोन मिनिट.
फायनली गाईज, आज काल रात्री मी जो फॉर्म भरला होता लाडकी बायको योजनाचा, तर <laughs> तो फायनली अप्रूव्ह झालेला आहे. आणि आता सतरा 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 तारखेला पैसे येणार आहे म्हणते, ते मला माहिती आहे कोणत्या अकाउंटमध्ये येणार आहे आणि त्याचं सगळं कंट्रोल माझ्या हातात आहे, तर ते मी ट्रान्सफर करून घेईन.
काही म्हणायचं नाही आम्हाला, आम्ही मोदीच्या बहिणी आहे.
अबे साले.
आता लवकर नाश्त्याचं बनवून घेते आणि कपडे धुवायचे आणि परत मला नेहमीचं काम जे की चॅनलवर मला शॉर्ट अपलोड करावं लागतं ते करून घेते आणि मग लगेच उशीर होतो, मग लगेच आणखी परत स्वयंपाकाची तयारी. तर असं माझं काम आज पूर्ण शेड्यूल बिझी आहे आणि सण असला की खूप धावपळ असते, तुम्हाला पण माहिती आहे. तर फायनली उकडपेंडी बनवून रेडी झालेली आहे. मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. तर इकडे बघू शकत आहे, छान मस्त अशी उकडपेंडी बनवलेली आहे आणि सोबत आंब्याचं लोणचं. साहेबांची फरमाईश होती आंब्याचं लोणचं घेशील, तर चला नाश्ता करून घेते आणि मग बोलते.
गाईज, आत्ता आपलं ऑफिस झालेलं आहे आणि आज <clears throat> काय म्हणतो त्याला, आज तुम्ही चेक करू शकता, काल जे तुम्ही फॉर्म भरले असेल लाडकी बहीण योजनेचे ते फायनली अप्रूव्ह झालेले आहे. आणि आज हिचा पण फॉर्म झाला अप्रूव्ह. आजच काल रात्री सकाळी मी अपलोड केला होता, तर काल रात्री अपलोड केला, आज सकाळी पाहतो तो अप्रूव्ह झाला होता. झंझनी चाय बनवून राहिलो आहे मी, साखर टाकलीच नाही.
The next day.
So hello guys, welcome back to new blog. तर आज एक अशी गुड न्यूज आहे की आज पैसे जमा झाले आहे लाडकी बहीण योजना.
गुड न्यूज, ये
तर जसा मेसेज आला
तीन हजार रुपये
जसा मेसेज आला तसा पाहतो तर हे पोट्टी खुश होती, तर ट्रान्सफर करून घ्या म्हटलं.
बड़ा हरामी हो बेटा।
तर झाले सक्सेसफुली ट्रान्सफर. तर सायंकाळी शूट करून आलो आहे, मे बी हा ब्लॉग कंटिन्यू होऊ शकतो. सो एका ब्लॉगवर आमच्या पाच दिवसातच अबाव एट हंड्रेड व्ह्यूज आहे, पण अर अनफॉर्च्युनेटली तो ब्लॉग कमी वेळेचा आहे, तर वॉच टाईममध्ये आम्ही तिथे मार खाल्ली आहे. सो let see guys, आत्ता आलो आहे आणि हा पसारा बघा, तुम्हाला सा दाखवतो. आणले आणले आम्ही प्लेट ही फुकटात भेटली आहे, जुगाड केला.
शॉपिंग.
हे आणले आहे दोन हँगिंग प्लांट, कुठं लटकवायचे तिथे लटकू शकतो आपण, आहे ना.
हे दोन हँगिंग प्लांट,
हे कालचे प्लांट आणले,
थोडीशी कडी इश्यू
वा रे वा, तोड तोड तू तोड.
काडी उकड करता येते का
हो करता येते ना, काय करायचं तुला?
याच्यात लटकवायचं
नाही तसं नसतं अटकत ते. तर हा एक हा असा प्रकार आहे युरियाचा, हा झाडासाठी आणला आहे. आणि हे आम्ही आणले आहे, किती आणले आहे?
प्लांटर्स
प्लांटर्स चार, याच्यात लावायचे आहे.
जे नवीन प्लांट आणले ते
हे जे प्लांट आणले आम्ही हे लावायचे यामध्ये. आणि याचा सेटअप थोडासा ते ते माहिती आहे त्या कुंड्या बघ, त्या पूर्ण खराब झाल्या त्या, त्या म्हणताय मी.
नाही ते सगळं चेंज करायचंच आहे. पण आता सध्या हळूहळू हळूहळू मी माझा काय विचार आहे, जे मोठे प्लांट आहे मोठ्या प्लांटसाठी अशाच पाहिजे प्लांट वाढतात ना मग आता मग हिशोबाहिशोबाने जास्त ज्याला मोठी पाहिजे त्याच्यासाठी मोठं घेऊन यायचं.
हां तर मी त्याच म्हणताय ना. आणि आपला एरिका पामसाठी हे आणले आहे, हा एक प्लांटर आणला मोठा. तो थोडासा याच्यात याचं जे झाड आहे ते एरिका पामचं ते जास्त वाढते. आणि आपलं हे जेट प्लांट. तर गाईज <clears throat> आज खूप आनंदाचा दिवस आहे तुमच्यासाठी, तुमच्यासाठी म्हणजे लाडकी बहीण, लाडक्या बहिणींसाठी आज खात्यात जमा झालेले आहे तीन हजार रुपये. तर
पा नवरे नाही टाकत पण मोदी मोदी भाऊन टाकला. आता आम्ही वोट फॉर मोदी.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी।
तर गाईज आलो आम्ही आता थोडा वेळ झाला, जसं की गौरवने सांगितलं तुम्हाला. बघा अजूनपर्यंत कारवाळपणा संपायचा आहे आमचा. आणि <laughs> गौरवने तुम्हाला सांगितलं की आज काय केलं मी मी ना काय केलं, <laughs> सॉरी हा गाईज, चोट्टी विट्टी नका म्हणू.
चोट्टी आहे पोट्टी
हा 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 काही म्हणते, काही गलत नाही केलं. ते लोक फेकतात ते काय ते असंच चाललं जातं, त्यांना काही एवढं हे नसते. पण म्हटलं आपल्यासाठी एक प्लांट तयार होते म्हणून मग मी हे एवढं आणलं आहे बघा. हे बघा आता एवढं आणलं म्हणजे मी चोरून नसेल आणलं, हे आता पडलेलं होतं म्हणून मी उचलून घेऊन आले. आता याला आपल्याला छान मस्त ग्रो करायचं आहे. आता मस्त आंघोळ झाली आणि आभाळ एवढा आला आहे भयंकर. तर हे बघा गौरव काय करताय तुम्हाला दाखवतो. तर हे जे स्नेक प्लांट होतं बेडरूममध्ये ठेवलेलं, तर याला मी या छोट्या पॉटमधून मोठ्या पॉटमध्ये ट्रान्सप्लांट करताय,
मला मोठ्या ह्याच्यात टाकलं ट्रान्सफर ट्रान्सप्लांट.
<laughs> सॉरी ट्रान्सफर करताय. खाली माती नको सांडू, इथे प्लास्टिकवर ठेव ना, त्या साईडने टाकायची आहे काही, एकाच साईडने टाकशील.
मी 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 तिथून चालली वाटतं.
थांब मी पलटवते.
A few moments later.
आंघोळ बिंघोळ करून फिरेस झालो आपण आता. इकडं बनवून चालू आहे फेफडा, फेफडा का पापडा आहे, कारण की पहिले मी खात नव्हतो आणि आता आवडायला लागला.
आणि इकडे टेस्ट केल्यावर आवडायला.
हां इकडं ब्लॉग रेंडर लावला आहे. आज थोडं मंदिरात जाऊन येऊ, कारण गुरुवाराचा स्वामींचा दिवस आहे. तर बोला श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर <clears throat> आणि थोडंसं बाहेर पण जाऊन येऊ, मॉलमध्ये पाहू ऑफर ऑफर आहे का आता.
खूप जास्त असेल पण जाऊन
ओके, कालचा सीन सांगतो तुम्ही. आम्ही पावभाजी खायला गेलो होतो, तर मी उभं होतो तिथं, दोन पोट्ट्या आल्या होत्या, त्या कमेंट करून राहिल्या होत्या, अरे उसकी बियर्ड देख, बियर्ड देख, बियर्ड देख म्हणे. मला ते अनकम्फर्टेबल वाटलं नाही.
इतक्या पगल्या नॉनसेन्स राहतात ते.
तर
नाही ठीक आहे, तारीफ केली, काही वाईट नाही केलं, चांगलं आहे. मलाही प्राऊड वाटलं की यार आपला नवरा आहे यार, बात तो है कुछ बात है. त्या दोन्ही मुली पाहून राहिल्या, एवढ्या कंटिन्यू पाहून राहिल्या का आम्हाला कम्फर्टेबल नाही वाटून राहिलं ते.
कंटिन्यू. आणि माझ्याकडे एवढ्या पाहून राहिल्या ते त्या एकदा पाहिलं म्हटलं काय असं म्हटलं, तर दोनदा
हा काय म्हणतो मला की पेमेंट करायला तुझा, मी नाही जात.
अरे मला एवढं बेकार वाटलं ते की मग मी म्हटलं येईल पेमेंट करायला तुझा तर क- हा.
मी समजून गेली, मी समजून गेली त्याची वाटली तिथे आता.
हा, तर मग ते कसं झालं असतं ना की त्यांना वाटलं असतं हा हे माझ्याकडे पाहून राहिले आणि मी मुद्दाहून गेलो, तर म्हणून मी म्हटलं तू जा पेमेंट कर, मी दूर उभं होतो.
आणि त्या तिथेच तिथेच उभ्या
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
होत्या, त्या तिथेच उभ्या होत्या त्या दुकानच्या त्या तिथे.
आणि त्या तिथेच उभ्या होत्या, कंटिन्यू पाहून राहिल्या. अरे उसकी बियर्ड देख म्हणे क्या भारी आहे म्हणे, असं तसं मग पाहून राहिलं. मतलब ठीक आहे, याच्यासाठी लय लय वेळ लागतो.
मैंने भी बोल दिया भाई ओरिजिनल माल है. आणि एक पोट्टा तो कंटिन्यू पाहून राहिला त्याची गर्लफ्रेंड सोबत आणि तो माझ्याकडे बघत राहिला.
हां, मग तुझ्याकडे पाहून राहिलं, म्हटलं का बे का वय हां
म्हणून काय मुलं राहत. ती बिचारी ती त्याच्याकडे बघून राहिली, तो कोणाला बघून राहिला.
हो ना. हा जो प्लांटर आहे ना एक, हा याचा सेम प्लांटर याला रबर प्लांटला लावायचा आहे, कारण की हा एक वेगळा दिसून राहिला. तर दोन सेम सेम राहिले तर बरं राहील, आणि म्हणून आज तो घेऊन येऊ आम्ही.
A few moments later.
नाही तोपर्यंत मी हे ट्रान्सफर करतो, ब्लॉक ट्रान्सफर करायचा आहे, नंतर बोलतो काहीच. त्या पाऊस बघा, आता मी जस्ट निघून राहिलो होतो ना, पाऊस चालू झाला आणि निघायच्या वेळेवर टपकते.
A few inches later.
काहीच एवढा अंधार, लाईट वाईट गेली का काय? ओ शिट, लाईट गेली. एवढा अंधार आहे आणि पाऊस एवढा भयंकर सुरू आहे, अंधार अंधार झालाय पूर्ण आणि विजा एवढा कडकडाट आहे. हे बघा बाहेर पूर्ण पांढरं पांढरं झालेलं आहे आणि खिडकी उघडी राहिली तर इथे पाणी पाणी पूर्ण.
गाईज बघू शकता खत, अरे बाप रे बाप,
हो भारी. हा
खतरनाक पाऊस चालू आहे. आभाळ बघा
बेडशीट काढून घ्या थोडस, इकडे होऊन जा बाळा.
आता कमी झाला पाऊस पण आहेच तरी.
काय कमी झाला का हा पाऊस? कमी आहे का? समजत नाही का मी काय म्हणत आहे? इकडे हो ना, ऐकायला नाही येत आहे गौरव?
नहीं।
किती जोरात वीज कडाडली माहिती आहे ना, कशी जोरात कडाडली ना, एकदम अशी फाटल्यासारखी.
A few inches later.
O shit, इथंच पडली आणि मी इथेच होती.
A few moments later.
तर पाऊस थांबला, थांबला म्हणजे सुरू आहे बारीक बारीक, पण आता थांबण्यात काही अर्थ नाही आहे कारण तीन वाजलेले आहे आणि बाहेरची कामं करायची आहे. तर जातो आता आम्ही लवकर लवकर निघून येतो, मग परत मला येऊन संध्याकाळी दळण पण बोलवायचं आहे. हा बेडरूमचा दरवाजा राहू देऊ का? तर आता कुठे थोडा थांबला, विजा वगैरे नाही आहे आता, चाललो आम्ही. बघू आता स्कार्फ बांधून घेते, पकड.
तिथे पण ग्लास ग्लास
किती सँडल छान वाटते.
माझ्याजवळ ऑलरेडी खूप चप्पल झालेल्या आहे.
त्याच्या सँडल पण त्याच्या सँडल पण खूप छान
नको नको.
वाटते. ब्लॅक पण दिलं.
ब्लॅक पॅन्टिंग. मोबाईल पकड, बनवत राहत असंच. पिल्लू अंदरचं नाही घेत आहे कसं
नाही माहित आहे.
कुठे ठेवतात ते झाडाचं. अक्कलकोटला एक झाड आहे, त्याची पण हिस्ट्री खूप.
One hour later.
तर गाईज आम्ही आम्ही मगाशीच आलो आणि कसं माझा स्वयंपाक वगैरे व्हायचा होता आणि उशीरच झाला आम्हाला. आम्ही येताना माती वगैरे घेऊन आलो, कारण मला काही कुंड्यांमध्ये माती घालायची होती, म्हणजे झाडांना माती द्यायची होती, टाकायची होती त्याच्यात कुंड्यामध्ये. तर कारण ते कसं आहे ना, मी बरीच माती कमी टाकलेली आहे माती नसल्यामुळे. तर येताना विकत घेऊन आलो, उशीर झाला. आणि परत उद्या सोमवार आहे, श्रावण सोमवार, तर बेल फूल वगैरे घेऊन आली आणि स्वामींच्या मंदिरात गेली, जसं तुम्ही बघितलं मगाशी. तर उशीरच झाला मग यायला. मग त्याच्यानंतर आल्यावर स्वयंपाक वगैरे केला आणि मग काही मी ब्लॉग शूट करण्यामध्ये लागलीच नाही. आणि चला भेटूया उद्या सकाळी. सोमवार आहे तर लवकर उठायचं आहे, उद्या पूजा वगैरे
तो भी बोलते हो.
पूजा वगैरे करायची आहे, तर लवकर लवकर उठूया. चला.
बिग बॉस मध्ये.